एकदा एक बार त्रेतायुग माही, म्हणजे त्रेतायुगाचा काळ. आता लक्षपूर्वक द्या, कथा इथून व्यवस्थित ऐका म्हणजे समजायला लागेल. त्रेतायुगाचा काळ, एक बार त्रेतायुग माही, त्रेतायुग माही शंभू गये कुंभज ऋषी पायी. शिवशंकर गेले कोणाकडं? कुंभज नावाच्या ऋषीकडं. कुंभज ऋषी म्हणजे अगस्ती ऋषी. संग सती जग जननी भवानी, सोबत कोणाला घेतलं? जगत जननी ती भवानी सती माता, त्या सती मातेला सोबत घेतलं. आणि कशासाठी निघाले? कथा ऐकण्यासाठी निघाले. या चौपाईमधून एक गोष्ट शिकायला मिळते, ती म्हणजे कथा ही दोघांनी ऐकली पाहिजे. कथा ही कोणा कोणा ऐकली पाहिजे? दोघांनी, पती आणि पत्नी दोघांनी सोबत ऐकली पाहिजे. कदाचित तेव्हापासून पायंडा पडलेला असावा भगवान शंकरांपासून, कारण भगवान शंकराला काही एकट्याला पत्ता माहित नव्हता अगस्ती ऋषीचा, एकट्यालाही जाता आला असतं, किंवा आई साहेबाला एकटीला निघता आला असतं सती मातेला, पण नाही, दोघ जण सोबत निघाले. सोबत दोघांनी कथा ऐकावी, दोघांनी कथाच नाही तीर्थयात्रा दोघांनी सोबत करावी. कारण दोघांनी जर केलं तर फळ जास्त आहे. तुम्ही म्हणाल कसं? पुरुष मंडळी तुम्ही एकट्यानं जरी कथा ऐकली तर त्याच्यामध्ये महिला मंडळीचा आपोआप फायदा असते, कारण तुम्ही जी इथं बसून जे काही पुण्य कमावताल ते पुण्य अर्धा आपोआप महिला मंडळीला घरी म्हणजे तुमच्या धर्मपत्नीला मिळते, आपोआप मिळते. कशामुळे मिळते? तुम्ही म्हणाल कशामुळे महाराज? ती घरी आरामात फॅन खाली कूलर समोर टीव्ही पाहत बसले आणि मी इथं कथा ऐकायची गरमीमध्ये, आणि अर्ध पुण्य तिला कसा देईल? द्यावं लागणार. का? कारण त्या माऊलीनं तुमच्या घरी यायच्या अगोदर सर्वस्वाचा त्याग केलेला असतो. सर्वस्वाचा त्याग. महाराज कोणता कोणता त्याग? दिली तिलांजली कुलनाम धर्मा. शास्त्रकार वर्णन करतात, कुळ नाम धर्म सगळ्या गोष्टीला तिलांजली देते ती माऊली. तुमच्या सोबत सोयरीक व्हायच्या अगोदर तिचं नाव आई बापाने वेगळंच ठेवलेलं असते. जेव्हा तुमच्या सोबत लग्न करून निघते त्यावेळेला तुम्हाला जर पटलं तर ठीक आहे, नाही तर नाव सुद्धा बदलून टाकतात तिचं. आणि नाव म्हणजे माणसाचं अस्तित्व असतं, अस्तित्व. ती अस्तित्व मिटून तुमच्या सोबत येते, म्हणून मग तिला अर्ध पुण्य. तिचं नाव सोडतेच सोडते. तिच्या बापाचं नाव अगोदर लावल्या जायचं लग्नाच्या आधी, ते बापाचं नाव सुद्धा सोडते, आडनाव सोडते, बापाचा तालुका, बापाचा जिल्हा, सगळं काही सोडते आणि तुमच्या सोबत येते. मग तिला तुमच्यातलं अर्ध पुण्य नको?
द्यावंच लागणार. म्हणून महिला मंडळींनी सर्वस्वाचा त्याग केलेला असतो. म्हणून प्रत्येक पत्नीला नवऱ्याच्या पुण्याईमध्ये अर्धा हिस्सा. मग तुम्ही म्हणाल तुम्हाला हिस्सा मिळते की नाही त्यांच्या पुण्याईमध्ये? नाही, तुम्हाला पुरुष मंडळीला त्यांच्या पुण्याईमध्ये हिस्सा नाही. कारण तुम्ही कोणता त्याग केलेला आहे का? तुम्ही कोणता त्याग केलाय? तुम्ही त्याग नाही केला. साधा तुम्ही एक उपवास करू शकत नाहीत महिला मंडळीसाठी. महिला मंडळी आमच्या दरवर्षी उपवास करतात, वट सावित्रीचा, वट पौर्णिमेचा. 7 जन्मापर्यंत पती मारणारा असू द्या, दारू पिणारा असू द्या, भांडणं करणारा असू द्या, तरी 7 जन्मापर्यंत हाच पती मिळू दे म्हणून नवस करतात, सयास करतात. वट पौर्णिमेला वडाला पोचतात, देवीला पोचतात आणि विनवणी करतात. सोन्याचं डोरलं बाजून काळ मणी ग. महिला मंडळीची एकच मागणी असते, मारुतीरायाकडे येऊ द्या नाही तर एखाद्या देवीच्या मंदिरात जाऊ द्या. पण पुरुष मंडळीनं कधी येड्या बाबळीला येडे मारले का? महिला मंडळी म्हणतात, सोन्याचं डोरलं बाजून काळ मणी ग, सुखदेव माझा कुंकवाचा धनी ग. सोन्याचं डोरलं बाजून काळ मणी ग, सुखदेव माझा कुंकवाचा धनी ग.
सोन्याचं डोरलं बाजून काळ मणी ग, सुखी ठेव आंबा कुंकवाचा धनी ग. सोन्याचं डोरलं बाजून काळ मणी ग, सुखी ठेव आंबा कुंकवाचा धनी ग.
विनवणी विनवणी महिला मंडळी फक्त देवाची विनवणी करतात, पुरुष मंडळी नाही. म्हणून महिला मंडळीच्या पुण्याईमध्ये तुम्हाला हिस्सा नाही, पण त्यांनी केलेलं अर्ध पाप भोगावं लागतं, पाप मात्र भोगावं लागतं. ऐका, अर्ध पाप पुरुष मंडळीला जातं महिला मंडळीचं. म्हणून त्यांना घरी बसून ते टीव्ही पाहत बसण्यापेक्षा तुम्ही इथे येऊन किती पुण्य कमवायले समजा, पण महिला मंडळी घरी बसून सैराट चित्रपट पाहतात, मग ते सैराट अर्ध पाप तुम्हाला विनाकारण भोगावं लागेल ना. मग त्यांना घरी बसू द्यायचं नाही, त्यांना सुद्धा कथेत घेऊन यायचं. आणि महिला मंडळी तुम्ही तर कथेला याच, पण मालकाला बी शंकराला म्हणायचं, अहो शंकरराव चला कथेला, कारण तुमचं तुम्हाला तर भेटणारच आहे, त्याच्या हिशाचं बी अर्ध तुम्हाला येणार आहे. म्हणून त्यांना देखील कथेत आणायचं. अगस्ती ऋषीच्या आश्रमामध्ये भगवान शंकर आणि सतीमाता पोहोचले. पोहोचल्याच्या नंतर अगस्ती ऋषीला वाटलं महादेव माझ्या आश्रमात आलेत. अगस्ती ऋषी उठले, शंकराचे पाय धुतले, पुष्पहार अर्पण केला, नमस्कार केला आणि मग म्हटले बसा बसा, मी कथा सांगतो. पण सती मातेला वाटलं ज्याच्याकडं कथा ऐकायला आलो, ज्याच्याकडून कथा ऐकायला आलो, ते बुवा किती घाबरला, माझ्या नवऱ्याचे पाय धुवून पाणी प्यायलाय म्हणे, हे काय कथा सांगणार आहे, हे काय कथा सांगणार आहे. पण शंकरजीला वाटलं हो ज्याच्याकडं कथा ऐकायला आलो त्याच्यामध्ये किती लीनता आहे. मी ज्यांच्याकडे कथा ऐकण्यासाठी आलो, किती लीनता अंगामध्ये. अगस्ती ऋषी उठले, माझे पाय धुतले, फुलं वाहिले आणि मला आता कथा सांगायला बसले. क्रिया एकच आहे, क्रिया एकच, पण मनातला भाव मात्र वेगवेगळा आहे. गोष्ट एकच घडलेली आहे. कथा अगस्ती ऋषीकडे ऐकायला आले, अगस्ती ऋषीनं महादेवाचे पाय धुतले. एकच क्रिया, पण पाहण्याचा दृष्टिकोन मात्र वेगवेगळा आहे. कसा दृष्टिकोन? उन्हाळ्याचे दिवस आणि उन्हाळ्याच्या दिवसामध्ये एका झाडाखाली तिघ जण बसलेले, तिघ जण. एक महाराज बसलेला आहे, दुसरा एक भाजीपाल्याचा व्यापारी बसलाय आणि तिसरा एक जण पहिलवान बसला. लक्षपूर्वक एका दृष्टांत म्हणजे सिद्धांत कळल. एका आंब्याच्या झाडाखाली एक महाराज भजन्या बसलाय, त्याच्यासोबत भाजीपाल्याचा व्यापारी भाजीपाला विकणारा, आणि तिसरा एक जण बसला पैलवान. वर झाडावर, आंब्याच्या झाडावर दोन पोपट बसले होते आणि आपसात बोलू लागले. पोपट आता पोपट बोलतायत, चिव चिव करतायत जसे त्यांच्या आवाजामध्ये पोपट बोलतायत. आणि त्या वेळेला दुपारच्या वेळेला भर उन्हाची वेळ, आणि खालच्या तिघांना बी आवाज ऐकला. तिघांना बी, कोण कोण? त्या महाराजानं, त्या भाजीपाल्याच्या व्यापाऱ्यानं आणि तिसरा एक जण पहिलवान होता, त्या पहिलवानानं. आणि महाराज म्हणला, अरे नुसत्या संसारातल्या गप्पा मारायले तुम्ही, त्या पोपटाकडं बघा, पोपटाकडं. अरे ते पोपट असून सुद्धा देवाचं भजन करतात, पोपट असून सुद्धा. त्या दोघांनी विचारलं, काय म्हणतात? अरे काय म्हणतात? राम लखन दशरथ, राम लखन दशरथ म्हणतात. भाजीपाल्याचा व्यापारी म्हणला, ओ महाराज, ते राम दशरथ राम लक्ष्मण दशरथ, राम लक्ष्मण दशरथ असं नाही म्हणत. मग आलू भेंडी अद्रक, आलू भेंडी अद्रक म्हणाले. कोण म्हणला? ते भाजीपाले, त्याचा हातगाडा होता ना भाजीपाल्याचा. पैलवान म्हणला, अ महाराज, अय भाजीपालेवाल्या शांत बस. मग अरे ते तसं नाही म्हणत, राम लखन दशरथ नाही, आलू भेंडी अद्रक नाही, दंड बैठका कसरत, दंड बैठका कसरत असं म्हणतात. क्रिया एकच आहे पोपटांचं बोलणं, पण अर्थ तिघांनी तीन काढले, तिघांनी तीन अर्थ. इथं क्रिया एकच. अगस्तीनं नमस्कार केला, शंकरजीचे पाय धुतले, पाया पडले, क्रिया एकच, पण दोघांनी दोन अर्थ काढला. सतीला पटली नाही कथा, कारण सतीचा भावच नव्हता, भाव नव्हता, तिनं मनोभावे कथा ऐकली नाही. ज्याच्याकडं कथा ऐकायला आलो ते बाबा माझ्या नवऱ्याचे पाय धुवून प्यायला, हे काय कथा सांगणार आहे? कथा संपली आणि तिथून भगवान शंकर आणि सती माता निघालेले आहेत. लक्षपूर्वक कथा ऐकली नाही आणि म्हणून येताना आता आकाश मार्गाने परत निघाले.
वाटेमध्ये येत असताना मी सांगितलं, एक बार त्रेतायुग माही. काळ कोणता चालू होता? त्रेतायुगाचा, म्हणजे राम अवतार चालू होता. आकाश मार्गाने जाताना दंडकारण्याचा तो भाग होता आणि दंडकारण्याच्या वर आल्याच्या नंतर शंकरजीनं खाली पाहिलं आणि नमस्कार केला. नमस्कार केल्यावर जयघोष केला, सच्चिदानंद घन परमात्मा आपकी जय हो, आपकी जय हो, आपकी जय हो. त्रिवार नमस्कार केला भगवान शंकरानं. आणि मग सतीनं विचारलं, काय मालक, कोणाला नमस्कार केला? म्हणले, ज्याची कथा आपण एवढा वेळ ऐकली अगस्ती ऋषीच्या मुखातून, त्या प्रभू रामाला वंदन केलं. रामाला वंदन केलं. कुठे आहे राम? ते बघ खाली लीला करतायत. लीला खाली पाहिलं तर दंडकारण्याच्या भागामध्ये प्रभू रामचंद्र त्यावेळेला सीतामाईचा शोध घेत होते. रावणानं सीतेला चोरून नेलं होतं आणि सीतामाईच्या शोधासाठी राम प्रभू अक्षरशः वेडे झाले होते. झाडांना, वेलींना, वृक्षांना, वाटेत भेटेल त्या जंगली श्वापदाला प्रभू रामचंद्र विचारत होते, माझी सीता पाहिली का? अरे माझी सीता कोणी नेली सांगा. लक्ष्मण सुद्धा विचारतायत, सीते वहिनी सीते कहा हो आप? त्यावेळेला सतीला वाटलं राम तर ब्रह्म आहे आणि ब्रह्माला वियोग कसला? ज्यानं हे विश्व निर्माण केलं त्याला स्वतःची बायको सापडना झाली, मग हा देव कसला? भगवान शंकराला प्रश्न केला, तुम्ही तर म्हणताय राम ब्रह्म आहे. म्हणले हो ब्रह्म आहे, निश्चितच ब्रह्म आहे. मग जर राम ब्रह्म आहे तो ब्रह्म को वियोग कैसा, और अगर ब्रह्म नहीं है तो आपकी भक्ती कैसी? मला खरं वाटत नाही हा राम देव आहे. म्हणले तुला खरं वाटत नाही? हो. परीक्षा घेणार. म्हणले घे परीक्षा, परीक्षा घे. बायको पुढं भल्या भल्याचं चाललं नाही, शंकरजीचं चाललं नाही, आपलं काय चालणार आहे? खाली आले आणि एका वटवृक्षाखाली भगवान शंकर बसले. मी बसतो सती इथं, तू जा परीक्षा घे तुझ्या मर्जीनं. निघाली सती. सती निघाल्याच्या नंतर त्या ठिकाणी जवळजवळ आली. जवळजवळ कुठपर्यंत? जिथं राम प्रभू आणि लक्ष्मण भैया झाडांना, वेलींना, वृक्षांना विचारतायत माझी सीता कुठे? त्यावेळेला सतीनं विचार केला, आपण परीक्षा घ्यायला आलो पण कशी घ्यायची परीक्षा? हे सीतेला शोधतायत, मग आपण सीताच बनून गेलो तर? सीताच बनवून स्वतः सीतेचं रूप घेतलं सतीनं. सतीनं सीतेचं रूप घेतलं आणि राम प्रभू लक्ष्मण भैयाच्या समोर आलेली आहे सती. सती समोर आली आणि आल्याबरोबर राम प्रभूनं ओळखलं, पण क्षणभर विचार केला. मला सांगा, चतुरातू शिरोमणी ज्याला म्हटल्या जातं, सगळ्यात चतुर कोण आहे तर देव चतुर, देव चतुर, देव चतुर आहे. आणि त्याच्या पुढं कोणाची चतुराई चालत नाही, त्याच्या पुढं शहाणपणा कोणाचाही चालत नाही, त्याच्या पुढं कोणतंच सोंग चालत नाही. त्याच्या पुढं सोंग करून सती गेली होती, स्वतः सीतेचं रूप घेतलं. पण कितीही सोंग घेतलं, पहा तुम्ही, कितीही सोंग घेतलं, काही गोष्टी कितीही लपवण्याचा प्रयत्न केला तरी काही गोष्टी लपत नाहीत. कोणत्या गोष्टी? तारों के तेजों में चांद छुपे नहीं, सूर्य छुपे नहीं, बादल छायो. रीढ़ पड़े तेज रजपूत छुपे नहीं, दाता छुपे नहीं, मांगण आयो. चंचल नारी के नैन छुपे नहीं, प्रीत छुपे नहीं, पीठ दिखायो. कवि गंग कहे सुन शाह अकबर, कवि गंग कहे सुन शाह अकबर, कर्म छुपे नहीं भगतल छायो. तारों के तेजों में चांद छुपे नहीं, सूरज छुपे नहीं, बादल छायो. काय काय गोष्टी लपत नाहीत ऐका, कोणत्या कोणत्या गोष्टी लपत नाहीत. तारो के तेजो में चांद छुपे नहीं. कितीही चांदण्यांचा लख प्रकाश पडला तरी चंद्र झाकत नाही. कितीही ढग दाटून आले, किती ढग दाटून आले तरी सूर्य लपल्या जात नाही, सूर्य लपल्या जात नाही. रीड पडे तेज रजपूत छुपे नाही. कितीही सैन्य जमा झालं मोठं तरी जो वीर रजपूत आहे तो कधीही लपून बसत नाही, कुठेही झाकल्या जात नाही. तसं कितीही मागणारे जरी आले, दान मागणारे, तरी दानी कुठेही लपल्या जात नाही. तसं तसं देवापुढं कोणतंही सोंग लपून राहत नाही. सीतेच्या रूपामध्ये त्या सतीला पाहिलं, रामप्रभूंनी हात जोडले, एक क्षणभर विचार केला. सती म्हणावं तर सीतेचं रूप आहे आणि सीता म्हणावं तर साक्षात माता सती आहे. मग आपण दोन्हीही न म्हणता सरळ सरळ एक विचारू. काय? रामप्रभूंना आणि लक्ष्मण भैयानं दोघांनी विचारलं, मेरे पिता शंकर जी कहाँ है? काय म्हणले रामप्रभू? मेरे पिता शंकर जी कहाँ है? सती मनातले मनात हिरमुसली आणि मा यांना सगळंच कळालं, सगळंच कळालं. सगळंच म्हणजे मी सती आहे हे ओळखलं रामानं आणि हेच ब्रह्म आहे, खरं हेच ब्रह्म आहे हे सतीला पटलं आणि सती तिथून माघारी निघाली. सती तिथून माघारी निघाली. ते ठिकाण सांगतो, तुळजापूर. आजचं आपण ज्याला तुळजापूर म्हणतो, त्या तुळजापुराच्या ठिकाणी माता सतीनं रामप्रभूची ही परीक्षा घेतली. त्यावेळेला असं म्हणतात, प्रभू रामचंद्रानं आणि लक्ष्मण भैयानं सांगितलं, तू जा आई, आता तू जा आई. त्या वेळेपासून त्याला ठिकाण म्हटल्या जातं तू जा आई. आणि त्याचा अपभ्रंश होऊन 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 तुळजाई हे नाव पडलेलं. या ठिकाणी सती माता परत गेले महादेवाकडं, शंकरजीकडं. शंकरजीनं सगळं अंतर्ज्ञानानं पाहिलं होतं सतीनं काय रूप घेतलं, कशी परीक्षा घेतली. पण विचारलं, सती आलीस का? हो. घेतली का परीक्षा? घेतली. कशी घेतली? त्यांना काय म्हणले, परीक्षा घ्यायला काय वेळ लागणार आहे, मी असा असा रूप घेतलं आणि आले. सतीनं देखील तेच सांगितलं. पण आता भगवान शंकरानं ठरवलं, ज्या क्षणाला सतीनं सीतेचं रूप घेतलं त्या क्षणापासून माझा आणि सतीचा पत्नीत्वाचा संबंध संपला. पत्नीत्वाचा का? कारण शंकरजी भगवान विष्णूला, नारायण भगवंताला आपले सखा, आपले मित्र आणि आपले पिता मानतात. शंकराचे नारायण भगवंत कोण आहेत? शंकराचे राम प्रभू कोण आहेत? सखा म्हणजे मित्र आहेत आणि पिता देखील आहेत. पिता देखील. मग सीता कोण झाली? आई झाली. आणि ज्या स्त्रीनं आपल्या आईचं रूप घेतलं ती आपल्याला कायमची आता आई झाली. सतीनं जेव्हा सीतेचं रूप घेतलं ती आपल्याला आई समान, म्हणून आजपासून माझा आणि सतीचा पत्नीत्वाचा संबंध संपला अशी प्रतिज्ञा केली, मनोमन प्रतिज्ञा. त्यावेळेला मनोमन प्रतिज्ञा केल्याबरोबर आकाशवाणी झाली, धन्य है शिवजी आप जैसा प्रतिज्ञा करने वाला इस तीनों लोकों में कोई नहीं है. धन्य है शिवजी आप, धन्य है. आकाशवाणी झाल्याबरोबर सतीनं विचारलं, मालक तुम्ही अशी कोणती प्रतिज्ञा केली? तिची समजूत काढली, काय ते खरं सांगितलं नाही. पण घरी कैलासावर गेले. कैलासावर गेल्यावर सतीचं जे नेहमीच डाव्या बाजूला बसण्याचं जे आसन होतं ते आसन उचललं आणि उजव्या बाजूला टाकलं. क्रियेतून त्याग याला म्हणायचं, क्रियेतून त्याग, बोलण्यातून त्याग नाही, क्रियेतून त्याग. आपण नुसतं बोलतो, आपण काय करतो? नुसतं बोलतो. बायकोला नुसतं म्हणतो आजपासून मला बोलायचं नाही. शंकराचं तसं नाही, एकदा ठरलं म्हणजे ठरलंच. आपलं तसं नाही. माझं म्हणणं नाही तुम्ही बोलू नका म्हणून, पण आपला राग आणि आपला त्याग किती वेळा पुरता असते ते सांगतोय. आजपासून बोलायचं नाही, लगेच घंट्याला म्हणते मग हो 5 वाजले, मग चहा करून कवा देते, बरोबर? चला. आणि सतीचंही तसंच होत. सांगतो पुढं ऐका. एकदा का नवऱ्याचं घर सोडलं, प्राण सोडला, पण परत आली का मग महादेवाकडं? माझं म्हणणं नाही तसं नका करू.
पण ऐका, हा प्रसंग झाला आणि हा प्रसंग झाल्याच्या नंतर दक्ष महाराजाला प्रजापती पद मिळालं. प्रजापती पद मिळालं. पद आलं माणसाकडं की पद आलं की मद येतो. मद म्हणजे अहंकार येतो, अभिमान येतो. आणि अभिमान आला, अभिमान आला रे आला, माणसाचा विनाश तिथून सुरू झाला. मग ते अभिमान कशाचा का असना, संपत्तीचा असू द्या. संपत्ती म्हणजे धन दौलत, शेत, घरदार, बंगला, प्लॉट, बँक बॅलन्स, महिला मंडळीमध्ये दागिन्याचा अभिमान, कशाचाही अभिमान असू द्या, पण त्या अभिमानापासून विनाश मात्र ठरलेला आहे. त्या दक्ष महाराजाला पद भेटलं प्रजापती नावाचं. आजच्या काळात जसा पालकमंत्री वगैरे असतात तसे पूर्वीच्या काळी प्रजापती पद होते. महाराष्ट्रासारख्या एखाद्या राज्याचं प्रजापती पद म्हणजे प्रजेचा सांभाळ वगैरे करणं, सगळं लक्ष ठेवणं त्याच्याकडं असायचं. आणि त्या पदाच्या मदामध्ये आंधळा होऊन त्यानं एकदा शंकराचा अपमान केला. कसा अपमान केला? सगळ्या देवी देवतांनी ठरवलं, आपल्या दक्षाला पद मिळालं ब्रह्मदेवाकडून प्रजापती, मग त्याचा सत्कार करू. सत्कार म्हणले ठीक आहे. मोठी सभा भरली आणि त्या सभेमध्ये दक्ष महाराज वाजत गाजत आले, वाजत गाजत. आणि वाजत गाजत आल्याच्या नंतर सगळे देवी देवता उठून उभे राहिले दक्षाच्या स्वागतासाठी, दक्षाच्या सत्कारासाठी, मानासाठी. पण पहिल्या लाईनला जे तिघजण बसलेले होते, पहिल्याच लाईनला स्टेजच्या समोरच तिघजण बसले होते. कोण कोण? ब्रह्मदेव, नारायण भगवंत आणि तिसऱ्या नंबरला होते शंकरजी. तिघही होते. दक्ष महाराज आले आणि आल्यावर पाहिले सगळेजण उठून उभे राहिले आणि पुढच्याच लाईनचे हे तिघ उठून उभे राहिले नाही. स्टेजवरून, त्या व्यासपीठावरून भगवान शंकराचा एवढा अपमान केला कोणी? त्या दक्षानी. अरे ब्रह्मदेव नाही उठले, नाही तर नाही, माझे पिता आहेत, माझे वडील आहेत, सगळ्यांना आम्हाला जन्म देणारे माझे वडील ब्रह्मदेव नाही उठले हरकत नाही. नारायण भगवंत हे तर वडिलांचेही वडील म्हणजे माझे आजोबा, काही हरकत नाही. पण हा जो शंकर आहे माझा जावाई आहे, जावाई, आणि यानं सासऱ्याच्या सन्मानाकरता उठून उभं राहायला पाहिजे, सासऱ्याच्या मानाकरता उठून उभं राहायला पाहिजे. पहा तुम्ही, जर तुमच्या घरी सासरे बुवा आले, सासरे बुवा, आणि तुम्ही मस्त सोफ्यावर बसलेले, समजा कल्पना करा, कूलरची हवा खात, आणि त्यावेळेला सासऱ्यांनी घरी यावं आणि तुम्ही पाय धुवायला पाणी देखील देऊ नये, उद्यापासून तुमचा चहा पाणी जेवण सगळंच बंद होते की नाही घरी? पहा बरं, सासऱ्याचा मान त्याला द्यावा लागणार. म्हणून दक्ष म्हणतोय मी सासरा याचा आणि यांना माझ्या मानासाठी उठून उभं राहायला पाहिजे.
व्यासपीठावरून जसं वाटेल तसं बोलले. अरे अंगाला राख लावतोस, कपडे घालायची अक्कल नाही, मसनवट्यामध्ये राहतोस, एवढा अपमान केला. पण अपमान देखील त्यानं शंकरानं तेवढा सहन केला. सहन कसा केला? घरी गेले आणि घरी गेल्यावर सतीला सांगितलं सुद्धा नाही की तुझ्या बापानं मला शिवे दिल्या, सांगितलं नाही. कारण भगवान शंकर जो विष पचवू शकतो तो साधा अपमान न पचवू शकायला काय झालं? पुढं काही दिवसांना मुद्दाम त्या दक्षानं एका यज्ञाचं आयोजन केलं. कनखल नावाच्या क्षेत्रामध्ये एक यज्ञ केला आणि सगळ्या देवी देवताला आमंत्रण दिलं.